नमस्कार मित्रांनो, मी चिन्मय आपलं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत या एपिसोडमध्ये की इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट्स कसे चेक करायचे. तर त्यातला एक कॉम्पोनंट जो पर्टिक्युलर आपण आता नवीन इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि इलेक्ट्रिकल जे त्यांनी वाढवलेले आहेत कंपनीने, तर हा जेनरिक व्हिडिओ तुम्ही धरू शकता. ऑफकोर्स मी रॉयल एनफिल्डवरती जास्त करून काम करतो, त्याच्यामुळे कायम माझ्याकडे रॉयल एनफिल्ड असतात आणि त्याच्यातलेच मी कॉम्पोनंट्स तुम्हाला जास्त करून दाखवतो. पण हा जेनरिक व्हिडिओ तुम्ही धरू शकता, कारण तो जो कॉम्पोनंट आहे हा कॉमन कॉम्पोनंट आहे, म्हणजे जरुरी नाही आहे की फक्त टू व्हीलरमध्ये, तर तो फोर व्हीलरमध्ये पण असतो. तर तो जर कॉम्पोनंट जर गेला असेल किंवा नाही गेला, ह्याचं चेकिंग करण्याचं एक तुमच्याकडे टूल असणं जरुरी आहे. तर आपण आज चेक करणार आहोत की गाडीमधले जे रिलेज असतात ते रिलेज कसे चेक करायचे. काही जेनरिक म्हणजे आपले काही ओल्ड स्कूल टाईपचे जे आपण पद्धती होत्या, तर त्या पद्धतीने आपण चेक करायचो की वायर्स वगैरे लावून बॅटरीला लावणं किंवा त्याला बल्ब लावणं, म्हणजे इन शॉर्ट जुगाड करणं. तर त्याच्याऐवजी आता बरेचसे काही डिव्हायसेस किंवा टूल्स जे आहेत ते मॅन्युफॅक्चरर्स बनवायला लागलेले आहेत. तर ते टूल्स घेणं जास्त फायद्याचं आहे, कारण तुमचं काम फास्ट होणार आहे आणि ॲक्युरसी त्याच्यामध्ये जास्त वाढते. आणि तुम्ही जेव्हा एखादा जुगाड करता त्याच्यामध्ये काही इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट्स डॅमेजेस होऊ शकतात, कारण शॉर्ट सर्किट वगैरे हे काही होऊ शकतं. तर चला मित्रांनो, आपण तो पार्ट म्हणजे जो मी आता तुम्हाला जसं सांगितलं रिले, तर रिले कसा चेक करायचा हे मी तुम्हाला दाखवून देणार आहोत. या व्हिडिओमध्ये ऑफकोर्स माझ्याकडे परत ॲज युजल नॉर्मली जे म्हटलं मी की RE असेल तर रॉयल एनफिल्ड आहे. तर रॉयल एनफिल्डमध्ये जे रिलेज असतात किंवा कुठलाही रिले कसा जातो हे आपण आज ह्याच्यात बघणार आहोत. सो मी आता टेम्पररी माझं जे युनिट आहे ते युनिट लावण्यासाठी हे मी युनिट, ऑफकोर्स हे युनिट तुम्हाला कुठेही मिळेल, हे काही बाहेरनं घेण्याची जरूरत नाही आहे. तर ह्याला रिले टेस्टर म्हणतात. तर टेम्पररी बॅटरी माझी जी आहे ही आतमध्ये आहे, ही जे सिरीजची रॉयल एनफिल्ड आहे. तर याच्यामध्ये तो कॉम्पोनंट जो आहे तो इथे आहेत लावलेले. हे सगळे रिलेज असतात, हे सगळे रिलेज असतात, राईट. हे फ्यूज बॉक्स आहे, हा ABSसाठी असतो, लक्षात ठेवा. एनिवेज, तर इथे सगळे रिलेज आहेत. आता हे रिलेज तुम्हाला चेक कसे करायचे, तर नवीन टेक्नॉलॉजी हीच आहे की तुम्ही सरळ सरळ एक स्पेशल टूल विकत घ्या, जेणेकरून तुम्हाला हे चेकिंग करता येईल. आता ह्याच्यामध्ये 4 पिन आणि 5 पिन म्हणजे 4 पिन 5 पिन रिलेज ह्याच्यामध्ये येतात. हे रिलेज वेगळे आहेत. हे रिलेज कारमध्ये किंवा आमच्या मरीनमध्ये या टाईपचे रिलेज येतात. हे जनरली ही जे दोन टाईप्स आहेत हे तुम्हाला ऑटोमोटिव्हमध्ये मिळतील जास्त करून. तर हे रिलेज कसे चेक करायचे हे आपण बघूया. तर 4 पिनवरती मी लावलेले आहे, DC 12 वोल्टवरती हे युनिट चालतं.
तर आता मी रिले, हा टेम्पररी बॉक्स आहे, पण ह्याच्यामध्ये रिले बहुतेक तो नाही आहे त्या कंपनीचा पर्टिक्युलर, तर मी जस्ट ठेवलेला आहे. एनिवेज, तर हा रिले जो आहे, हे दोन रिलेज आपण आज चेक करणार. हे 4 पॉईंट रिले आहेत. रिलेजमध्ये पण NONC येतात. तर हे दोन रिले आपण आज चेक करणार. तर रिले चेक करण्यासाठी 12 वोल्टचं युनिट असल्यामुळे मी 12 वोल्ट लाईन पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह लावलेली आहे, निगेटिव्हला निगेटिव्ह हुकअप केलेली आहे. सो हा जो रिले आहे आपण आज चेक करणार आहोत. हा 4 पिन आणि 5 पिन ह्याच्यामध्ये दोन्ही असतात. तर ह्याला मी आत्ता 4 पिन लावणार आहे. युनिट ऑन आहे, युनिट ऑन आहे आणि आता मी टेस्ट करणार. रेड सिग्नल येत आहे. रेड सिग्नल म्हणजे काय की हे रिले जो आहे हा, ह्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. ठीक आहे, आता मी दुसरा रिले लावून बघणार आहे. म्हणजे मला कुठलाही जुगाड करण्याची जरूरत नाही आहे. मी सरळ सरळ माझं इक्विपमेंट म्हणजे टूल जे आहे हे लावलेलं आहे त्याला, जेणेकरून मला ॲक्युरसी जी आहे पिन पॉईंट डायग्नोस्टिक करताना हे मला बरं पडणार आहे. आता हा दुसरा रिले मी लावतोय. हा पण इथेच लावलाय, हा पण 4 पॉईंट आहे. जर ओके असेल तर तो रिले काय करतो, इथे चालू होतो आणि इथे सिग्नल तुमचा ग्रीन होणार. पहिले रेड होता. तर ह्या तरीकेने तुम्हाला हा रिले टेस्ट करता येणार आहे. जसं मी म्हटलं, याच्यामध्ये 3 टाईपचे 4 टाईपचे रिलेज तुम्हाला चेक करता येणार आहेत. सो हे जे टूल आहे हे मस्ट टूल आहे गॅरेजमध्ये ठेवण्यासाठी, जेणेकरून तुम्हाला रिले जे आहेत ते टेस्ट करता येईल. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी तुम्हाला ह्यातनं बरंच काही काही अंडरस्टँडिंग म्हणजे इलेक्ट्रिकल सिस्टमबद्दलची जो पर्टिक्युलर कॉम्पोनंट आहे त्याबद्दलची जी माहिती तुम्हाला चांगली मिळाली असेल असं मी गृहीत धरतो. असेच तुम्ही व्हिडिओज बघत राहा, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे तुम्हाला भरपूर काही काही इम्पॉर्टंट जे नॉलेज असतं किंवा जे सहसा लवकर मिळत नाही जी माहिती असते ती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ बघत राहा. Thank you.